नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण पाटील, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय जामनेर इथला आहे. आज आमच्याकडे जोगी नावाची एक स्त्री आली, जिचं बाळ जे आहे हे गाडीमध्येच डिलिव्हर झालं होतं. सायंकाळी 7:30 वाजता अचानक ती पेशंट आली आणि नातेवाईकांनी सांगितले की बाळाचं डोकं वगैरे सगळं बाहेर आलेलं आहे. गेल्यानंतर बघितलं तर ह्या बाईची प्रसूती ही 7व्या महिन्यातच झाली होती, ज्याला आपण प्रीटर्म असं म्हणतो, आणि बाळ जे होतं हे बाहेर आलेलं होतं. ह्या स्त्रीला आज रोजी कन्यारत्न प्राप्त झाले आणि पेशंटची गंभीरता आणि रुग्णाची गंभीरता बघून आम्ही आणि आमच्या स्टाफने तात्काळ तिथे बाहेर डिलिव्हरी कंडक्ट केली गेली आणि त्याच्यानंतर पूर्ण जे काही असेप्टिक प्रिकॉशन्स आहेत ते सगळे घेऊन बाळाची सुखरूप डिलिव्हरी तिथे झाली. मुलीचं वजनही व्यवस्थित आहे आणि बाळही सुखरूप आहे. आई आणि बाळ दोघंही आता उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे ॲडमिट आहेत आणि ट्रीटमेंट घेत आहेत.